पण नाही ते पोल विषयी आम्ही बोलू शकणार नाही तर मी किंवा माझा मराठा समाज आम्ही जाहीर निवडणुकीत नव्हतोच माणसाची प्रतिष्ठा कधी पणाला लागते की ज्या अर्थी आम्ही नाव घेऊन बोललो की याला पाडा त्यावेळेस त्या माणसाची प्रतिष्ठा लागली पणाला किंवा त्या समाजाची लागली माझा समाज निवडणुकीत नव्हताच फक्त आम्हाला आमच्या मताची किंमत होणं गरजेचं होतं आम्हाला किंमत दिली जात नव्हती गोरगरीब मराठ्यांना गोरगरीब मराठ्यांना स्वाभिमानच नाही अशा पद्धतीची वागणूक या लोकांकडून दिली जात होती त्याच्यामुळे आमचं आम्हाला स्वाभिमान दाखवणं गरजेचं होतं आता माझ्या गोरगरीब मराठ्याला किंमत आलेली माझ्या गोरगरीब मराठ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय राज्यातलं केंद्रातलं पान आलू शकत नाही त्यांच्या लक्षात आलेलं आहे म्हणून मोदी होती ही हिरिअल परिस्थिती या यांच्या या भाजपाच्या काही स्थानिक चार पाच राज्याच्या नेत्यांमुळे आहे सगळेच घाण येत असं म्हणणार नाहीत आम्ही काही जणांमुळे हे घडलो होतो त्यामुळे माझ्या गोरगरीब मराठ्यांना किंमत आली कोण पडल नाही जिंकले श्यामाला नाही देणं घेणं अजिबात देणं घेणं नाही पण मराठा समाजाला आव्हान आहे की कोणी पडला कोणी निवडून आला तरी आपण निवडून येणाराच पोस्ट करायची नाही पडणाराच करायचे कोणाचा जे जे कार्य नाही आणि कोणाचं नावही ठेवायचं आपण शांत राहायचे हे मात्र मराठा समाजाला माझं कळकळीचं आव्हान आहे आपण शांत राहायचं ते मुद्दाम खोडी करायचा प्रयत्न करते करू द्या चुका किती करते बघू पण आपण मात्र सगळ्यांनी शांत राहायचे कारण आपण बी नड लागीपर्यंत सहन करणं आवश्यक एक महिनाभर शांत राहा आपण कुठंही कायदा सुव्यस्था